javali तालुक्यातील गणेशपेठ येथे डोंगर पोखरून अनधिकृतरित्या बांधकाम विभागाच्या हद्दीतून रस्ता तयार करण्याचे काम सुरू असून अनधिकृत बांधकाम विभागाच्या हद्दीतून रस्ता फोडून डोंगर माथ्यावर शंभरहून अधिक बंगले प्रस्तावित करणार असल्याचे मुंबईच्या धनिकाचे प्लॅन होणार असल्याची खळबळजनक माहिती समोर आली आहे. पाहूया त्याची सविस्तर माहिती.
javali तालुक्यातील गणेशपेठ येथे डोंगर पोखरून अनधिकृतरित्या बांधकाम विभागाच्या हद्दीतून रस्ता तयार करण्याचे काम सुरू असून अनधिकृत बांधकाम विभागाच्या हद्दीतून रस्ता फोडून डोंगर माथ्यावर मुंबईच्या एका धनिकाने प्रस्तावित शंभरहून अधिक डोंगरावर बंगल्यांचे प्लॅन त्या ठिकाणी होणार असल्याची खळबळजनक माहिती समोर आली आहे. संबंधित बांधकाम विभागाच्या हद्दीतील डोंगर फोडल्यामुळे गतवर्षीच जावळीचे तहसीलदार रणजित देसाई यांनी पाच लाखांचा दंडही त्या ठिकाणी ठोकला होता. मात्र त्यानंतरही बांधकाम विभाग व पर्यावरणाचे सर्व नियम धाब्यावर बसवून संबंधित ठेकेदार बांधकाम विभागाची हद्द व डोंगर फोडून त्या ठिकाणी रस्ता बनवण्यामध्ये मग्न आहेत. आ देखे जरा किसमे कितना है दम अशी देहबोली ठेवीत संबंधित ठेकेदार बिनधास्तपणे सदरचे डोंगर पोखरून बांधकाम करू लागले आहेत. तालुक्यातील महसूल विभाग व बांधकाम विभाग मात्र याकडे डोळ्यावर पट्टी बांधून गप्प आहे. एकंदरीतच मुंबईतील परमार नावाच्या एका धनिकाचा यामध्ये हात असल्याचे समोर आले आहे. बांधकाम विभाग व महसूल विभाग अधिकारी याकडे दुर्लक्ष का करत आहेत या भूमिकेकडे शंका व्यक्त होऊ लागली आहे. पोखरलेल्या डोंगराचे कडे निकामी झाले असल्याची बाब समोर आल्याने माळीणसारखी परिस्थिती निर्माण झाल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. रस्त्याचे काम होत असलेल्या डोंगरावर उंच पठारावर बंगले बांधण्याचा चंग बांधला गेल्याने धनिकाला वेगळा न्याय आणि गरिबाला वेगळा न्याय असे स्थानिक gramsthांनी बोलून दाखवले आहे. गणेशपेठ स्वीटच्या समोर पोखरलेल्या डोंगराचे कडे सुट डोंगराचे कडे कोसळण्याची शक्यता त्या ठिकाणी निर्माण झाली आहे. माळीणसारखी परिस्थिती निर्माण होऊन त्या ठिकाणी एखादी अनुचित घटना घडू शकते. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्याची जोरदार मागणी केली आहे.
नमस्कार, मी वसीम शेख. आत्ता आपण आलो आहोत रुईघर या ठिकाणी आणि रुईघरच्या घाटामध्ये माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता की या ठिकाणी दोनशे बंगल्यांचं काम वरती चाललेलं आहे आणि दोनशे बंगल्यांचं काम पूर्ण करण्यासाठी हा जो मुख्य रस्ता आहे, मुख्य रस्त्यावरून जोड रस्ता अशा पद्धतीने डोंगर पूर्णपणे पोखरून या ठिकाणी हा रस्ता बनवला जात आहे. रणजित देसाईंच्या काळामध्ये हा रस्ता बनवत असताना, रणजित देसाई तहसीलदार असताना रणजित देसाईंनी संबंधित मालकाला, ठेकेदाराला पाच लाख रुपयाचा दंडही ठोठवला होता. मात्र त्याच्यानंतर संबंधित जो ठेकेदार आहे तो थोडे दिवस शांत राहिला. मात्र थोडे दिवस शांत राहून पुन्हा एकदा त्यानं हा रस्ता पुन्हा बनवण्याचं काम चालू केलेलं आहे आणि हा रस्ता हळूहळू पुन्हा चालू होणार आणि एकदा हा रस्ता चालू झाला की परत त्याच्यावर कसलीही दंडात्मक कारवाई होणार नाही. महसूल विभाग मॅनेज होणार, बांधकाम विभाग मॅनेज होणार आणि सर्व अधिकारी मॅनेज करत संबंधित ठेकेदार, संबंधित मालक हे जे कंस्ट्रक्शनची साईट आहे ती थोड्या दिवसामध्ये पूर्ण करणार आणि नंतर अशी वेळ येणार आहे की हे रुईघरचे एक दिवशी माळीण होणार आहे.
बांधकाम विभागाने हा रस्ता आणि या बांधकामाला निर्बंध आणले होते आणि हे सर्व काम थांबवायला सांगितलं होतं, मात्र हे काम कुठेही थांबताना दिसत नाही. सध्याची परिस्थिती अशी आहे की जो पहिला ठेकेदार होता तो ठेकेदाराला काढून आता हे काम दुसऱ्या एखाद्या राजकीय वरदहस्त असलेल्या ठेकेदाराला हे काम देण्यात आलेलं आहे. आत्ताची जर पूर्णपणे निष्ठाला आले, हे जे कडे निसटले तर खालच्या बाजूला स्वीट मेमरी म्हणून एक शाळा आहे, त्या ठिकाणी तीनशे विद्यार्थी त्या शाळेमध्ये शिकत आहेत आणि भविष्यामध्ये माळीणसारखी एखादी मोठी दुर्घटना या रुईघरमध्ये घडणार आहे. त्यामुळे प्रशासनाने वेळेत लक्ष घालण्याची गरज आहे, अन्यथा अशा पद्धतीने लोक पैसे कमवण्यासाठी निसर्गाची हानी करून निसर्गाचा कोप एक दिवशी झाल्याशिवाय या रुईघरमध्ये राहणार नाही. आता आपल्या बरोबर आहेत अश्विन गोळे आहेत, जिल्ह्याचे मनसेचे उपाध्यक्ष आहेत. काय सांगाल, या ठिकाणी अशा पद्धतीने पैसे लोक येत आहेत आणि निसर्गाची हानी करतायत. खाली मोठी शाळा आहे, ती अनधिकृत शाळा आहे, त्या ठिकाणी तीनशे मुलं शिकत आहेत. भविष्यामध्ये जर हे सगळं खाली आलं तर नेमक्याला जबाबदार कोण असणार आहे?
याच्या आधी सुद्धा हे काम चालू केलं होतं रणजित देसाईंच्या काळामध्ये. ज्यावेळेला रणजित देसाई तहसीलदार होते त्यावेळेला आम्ही तक्रार दिली. त्या तक्रारीच्या नंतर ह्या इथे दंडात्मक कारवाई पाच लाखाचा दंड केला होता. काम थोडा वेळ थांबलो होतो, थोड्या दिवस थांबलो होतो. आता तहसीलदार बदलले, थोडेसे अधिकारी बदलले की पुन्हा एकदा काम चालू केलं इथे. आणि आपण पाहू शकतो की या ठिकाणी ग्रामपंचायतीची एक पाईपलाईन गेली आहे. त्या पाईपलाईनचे बघा कशा चिंध्या केल्यात. ती पाईपलाईन पायामध्ये घालून त्याचे तुकडे केलेत आणि सदर काम हे रेटून चाललेलं आहे. आपण बघू शकतो इकडे कडा सुटतोय, वरून एक न-, नैसर्गिक वाड्याचा सोत्र आहे, तो सोत्र वळवण्याचा प्रयत्न चाललाय. आणि हे धनिक या ठिकाणी येतात आणि आपल्या पर्यावरणाचा नाश करून, अ, इथे बंगले बांधतायत. आणि आता पाहू शकतो की याच्या खाली एक शाळा आहे, थोडीशी लोकवस्ती आहे. कदाचित माळींसारखा इथं प्रकार होऊ शकतो. जर प्रशासनाने याच्याकडे दुर्लक्ष केलं तर शंभर टक्के इथं माळींसारखा प्रकार होऊन काहीतरी दुर्घटना घडू शकते. आणि आपण बघू शकता की रस्त्याची परिस्थिती बघा काय आहे. रस्त्यापासून भिंत किती अंतरावरती बांधली जाते. बांधकाम विभाग काय झोपलाय का? बांधकाम विभागाला कळत नाही का? आजच ताजं बांधकाम आहे. आज आपण बघू शकतो किती उत्खनन केलंय. महसूल विभाग याच्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करतंय का हे पाहावं लागेल. आम्ही याच्यावरती महाराष्ट्र नवनिर्माण सेना आता आम्ही याच्यावरती जर चार दिवसाच्या आत कारवाई नाही केली तर पूर्णपणे ताकदीने उतरू आणि आम्ही याच्यावरती आमच्या मनसे स्टाईलनं आम्ही आंदोलन करू.
नक्कीच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून अर्ज दिला गेला होता आणि हे काम बंद करण्यात आलं होतं. आता पुन्हा हे काम चालू झालेलं आहे, पुन्हा मनसे आक्रमक झालेले आहे. भविष्यामध्ये मनसे हे काम होऊ देणार नाही असंही त्यांच्याकडून सांगण्यात आलं आहे. मात्र अधिकारी मॅनेज होऊन हे काम पूर्ण करणार अशी शक्यता वर्तवली जात आहे. कॅमेरामॅन शोएब पठाणसह Wasim Shaikh, V M News Marathi, Kudal.